प्रवाह यूट्यूब. मित्रांनो, मागील भागामध्ये आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाची प्रस्तावना वाचन केली होती आणि प्रस्तावनेमध्ये मध्ये आपल्याला समजलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मी बौद्ध विचारधारेकडे कशा पद्धतीने वळलो. तर आजच्या या भागामध्ये आपण बुद्धांचे कुळ, बुद्धांचे पूर्वज, बुद्धांचा जन्म, असित मुनीचे आगमन आणि महामायेचा मृत्यू हे पाच जे काही छोटे छोटे चॅप्टर आहेत त्याचं वाचन करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर pradnyapravah यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन वैचारिक व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळत राहील. तर वाचूया बुद्धांचे कुळ. बुद्धांचे कुळ. ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकात उत्तर भारत हे एकच एक सलग प्रभुत्व संपन्न राज्य नव्हते. देश अनेक राज्यात विभागला होता. काही राज्ये मोठी होती, काही लहान. त्यापैकी काही राज्यांच्या राजवटीखाली होती तर इतर नव्हती. राज्याच्या राजवटीखाली असलेली राज्य एकूण सोळा होती. त्यांची नावे अंग, मगध, काशी, कौशल, वृज्जी, मल्ल, चेदी, वत्स, कुरु, पांचाळ, मत्स्य, सौरसेन, अश्मक, अवंती, गांधार आणि कंबोज अशी होत. ज्या राज्यात राज्याची राजवट नव्हती त्या राज्यांची नावे कपिलवस्तूचे शाक्य, पावा आणि कुशीनगरचे मल्ल, वैशालीचे लिच्छवी, मिथिलेचे विदेह, रामग्रामचे कोलिय, अल्लकपचे बुली, केसुपुत्तचे कलिंग, पिप्पलवनचे मौर्य आणि ज्यांची राजधानी सुसुमारगिरी होती ते भग्ग अशी होत. राज्याच्या राजवटीखाली असलेली राज्य जनपद म्हणून तर एकछत्री राज्याच्या राजवटीखाली नसलेली राज्य संघ किंवा गण म्हणून ओळखली जात. कपिलवस्तू येथील शाक्यांच्या राज्यप्रणालीच्या स्वरूपाविषयी अधिक माहिती उपलब्ध नाही. त्यामुळे तेथे प्रजासत्ताक राज्यपद्धती होती की अल्पलोकसत्ताक राज्यपद्धती होती याविषयी निश्चित सांगता येत नाही. एवढे मात्र पक्के माहीत आहे की शाक्यांच्या प्रजासत्ताकात त्यावेळी अनेक राजघराणे होती आणि ती राजघराणे ठराविक क्रमाने एका पाठोपाठ एक अशी राज्य करत असत. या राजघराण्याच्या प्रमुखाला राजा म्हणून संबोधले जाई. सिद्धार्थ गौतमाच्या जन्मसमयी शुद्धोधन राजा होता. राज्य करण्याची त्यांची पाळी होती. शाक्य राज्य भारताच्या उत्तर पूर्व भागात स्थित होते. ते एक स्वतंत्र राज्य होते. परंतु नंतरच्या काळात कौशल नरेशाने त्या राज्यावर आपली प्रभुसत्ता प्रस्थापित केली. या प्रभुसत्तेचा परिणाम असा झाला की राज्य शाक्य कौशल नरेशच्या पूर्वानुमतीशिवाय काही विषयासंबंधात आपल्या सार्वभौम राजकीय अधिकारांचा उपयोग करू शकत नव्हते. त्या काळात जी राज्य अस्तित्वात होती त्यात कौशल हे एक सामर्थ्यशाली राज्य होते. त्याचप्रमाणे मगध हे एक सामर्थ्यशाली राज्य होते. कौशल नरेश प्रसेनजित आणि मगध नरेश बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होते. यानंतर बुद्धांचे पूर्वज. ओके, बुद्धांच्या पूर्वजाविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर शाक्यांची राजधानी कपिलवस्तू नावाने संबोधली जात असे. कदाचित कपिलवस्तू हे नाव महान बुद्धिप्रामाण्यवादी कपिल यांच्या नावावरून पडले असावे. कपिलवस्तू नगरीत जयसेन नावाचा शाक्य राज्य करीत होता. सिंहहनु हा त्यांचा पुत्र होता. सिंहहनुचा विवाह कच्चना हिच्याशी झाला होता. सिंहहनुला शुद्धोदन, द्योतोदन, शाक्योदन, शुक्लोदन आणि अमितोदन असे पाच पुत्र होते. या पाच पुत्रांव्यतिरिक्त सिंहहनुला अमिता आणि प्रमिता अशा दोन कन्या होत्या. या घराण्याचे गोत्र आदित्य होते. शुद्धोदनाचा विवाह महामायेशी झाला होता. महामायेच्या पित्याचे नाव अंजन आणि मातेचे नाव सुलक्षणा होते. अंजन कोलीय होता. तो देवदह नावाच्या खेड्यात वास्तव्यास होता. शुद्धोदन हा महान योद्धा होता. जेव्हा शुद्धोदनाने शौर्याचा परिचय दिला तेव्हा त्याला दुसरा विवाह करण्याची अनुमती मिळाली. त्याने महाप्रजापतीची द्वितीय भार्या म्हणून निवड केली. महाप्रजापती ही महामायेची मोठी भगिनी. शुद्धोदन हा धन साम धनधान्य संपन्न असा गृहस्थ होता. तो विस्तीर्ण अशा भूमीचा स्वामी होता. त्याच्याकडे भरपूर सेवक होते. असे म्हटले जाते की त्याच्या स्वामित्वाखालील भूमीच्या नांगरणीसाठी एका वेळी एक हजार नांगराचा उपयोग करावा लागत असे. तो ऐश्वर्य संपन्न जीवन जगत होता. त्याचे अनेक राजप्रसाद होते. यानंतर बुद्धांचा जन्म. शुद्धोधनाघरी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. त्यांची जन्मकथा अशी आहे. ग्रीष्म ऋतूच्या मध्यात आषाढ महिन्यात वर्षोत्सव साजरा करण्याची शाक्यांची परंपरा होती. राज्यातील सर्व शाक्य हा उत्सव साजरा करीत असत. त्याचबरोबर राज्यकर्त्या कुटुंबातील सदस्यही या उत्सवात भाग घेत. राजघराणे साधारणपणे हा वर्षोत्सव सात दिवसपर्यंत साजरा करण्याची शाक्यांची प्रथा होती. एके प्रसंगी महामायेने हा उत्सव थाटामाटात पुष्प गंधसहित आमोद प्रमोदाने साजरा करण्याचे ठरवले, परंतु त्यात मादक द्रव्य सेवनाला बंदी होती. सातव्या दिवशी ती प्रातःकाळी जागी झाली. तिने सुगंधी जलाने स्नान केले. तिने चार लाख कार्षापण ज्यांना मुद्रा दान केल्या. तिने स्वतःला मौल्यवान आभूषणांनी अलंकृत केले. तिने स्वेच्छेने सर्वोत्तम भोजन ग्रहण केले. तिने व्रत घेतले आणि त्यानंतर ती राजमहालातील सुंदर सुशोभित शयनमंदिरी शयनासाठी गेली. त्या रात्री शुद्धोदन आणि महामाया यांचा सहवास घडला.
महामायेला गर्भधारणा झाली. राजसी शय्येवर तिला गाढ निद्रा आली. तिला निद्रेत एक स्वप्न पडले. स्वप्नात तिला असे दिसले की चार लोकपालांनी तिला निद्रिस्त स्थितीत उचलले आणि हिमालयातील एका सपाट भूमीवर मोठ्या शालवृक्षाच्या छायेत आणून ठेवले आणि ते सर्व एका बाजूला उभे राहिले. त्यानंतर चार लोकपालांच्या गृहिणी त्या ठिकाणी आल्या आणि त्याने तिला मानस सरोवराकडे नेले. त्यांनी तिला न्हाऊ घातले, तिला स्वच्छ वस्त्र परिधान करावयास दिली, तिला सुगंधी द्रव्ये माखली, तिला त्यांनी पुष्पांनी अलंकृत केले. जणू महामाया एखाद्या दिव्यात्माच्या स्वागतासाठी सज्ज झाली आहे. त्यानंतर सुमेध नावाचा एक बोधिसत्व महामायेपुढे उपस्थित झाला आणि म्हणाला, या पृथ्वी तलावर माझा शेवटचा जन्म घेण्याचा निर्णय मी घेतला आहे. काय तू माझी माता होशील? दुसऱ्या दिवशी प्रातकाळी महामायेने शुद्धोधनाला आपले स्वप्न सांगितले. या स्वप्नाचा अर्थ कसा लावावा हे शुद्धोधनाला समजले नाही, म्हणून त्याने स्वप्नविद्येत प्रवीण अशा आठ ब्राह्मणांना आमंत्रित केले. हे आठ ब्राह्मण म्हणजे राम, ध्वज, लक्ष्मण, मंत्री, यन्न, सुयम, सुभोग आणि सुदत्त हे होत. त्या ब्राह्मणांच्या स्वागतासाठी त्यांच्या वाटेवर पुष्पवृष्टी केली गेली, त्यांच्यासाठी उच्चासने मांडली गेली. शुद्धोधनाने त्या ब्राह्मणांची दानपत्रे सोन्या चांदीने भरली. घृत, मधु, शर्करा मिश्रित दुधात शिजवलेल्या उत्तम प्रतीच्या भाताचे भोजन त्यांना दिले. शुद्धोधनाने त्यांना वस्त्र प्रावरणे आणि ताम्रवर्णी गायी दान दिल्या. जेव्हा ब्राह्मण संतुष्ट झाले तेव्हा शुद्धोधनाने महामायेचे स्वप्न त्यांना सांगितले, त्यांचा अर्थ कथन करण्याची विनंती केली. ब्राह्मण म्हणाले, चिंता करू नये, तुम्हाला पुत्ररत्न प्राप्त होईल. त्याने गृहस्थ जीवन स्वीकारले तर तो चक्रवर्ती राजा होईल आणि ग्रहत्याग करून संन्यासाचे जीवन जगण्यावर निर्धार केला तर तो बुद्ध होईल. लोकांना अज्ञान अंधकारातून मुक्त करणारा बुद्ध होईल. तेलाने काठोकाठ भरलेले पात्र धारण करावे त्याप्रमाणे महामायेने बोधिसत्वाला दहा महिने आपल्या गर्भात धारण केले. जसा तिचा प्रसवकाळ जवळ येऊ लागला तशी तिने प्रसूतीसाठी आपल्या माहेरी माता पित्याकडे जाण्याची इच्छा व्यक्त केली. आपल्या पतीला उद्देशून ती म्हणाली, मी माझ्या पित्याकडे देवदह येथे जाऊ इच्छिते. तुला माहीत आहे की तुझी इच्छा मला प्रमाण आहे. शुद्धोधन उत्तरला. तिला सुवर्णांच्या पालखीत बसून वाहक, सेवक व मोठ्या लावाजमा देऊन त्यांनी तिची पितृगृही रवानगी केली. महामायेच्या देवदहाच्या वाटेवर शालवृक्षांचे एक सुंदर वनोद्यान होते. या वनोद्यानात विविध प्रकारच्या पुष्पाच्छादित आणि पुष्पविहीन अशा वृक्षराजी होत्या. हे वन लुंबिनी वन म्हणून प्रसिद्ध होते. जशी महामायेची पालखी या वनातून जाऊ लागली तसे लुंबिनी वन हे दिव्य अशा चित्रलता वानासारखे किंवा एखाद्या महाप्रतापी राजाच्या स्वागतासाठी उभारलेल्या सालंकृत शामियान्यासारखे भासू लागले. वनातील वृक्षराजी खालपासून वरपर्यंत फलपुष्पांनी भरगच्च भरली होती. असंख्य विविध रंगी मधमाशा विभिन्न स्वरांनी गुंजारव करीत होत्या. विविध पाखरांचे थवे मधुर गान करीत होते. हे मोहक दृश्य पाहून या रम्य वनात थोडा वेळ थांबून वनक्रीडा करावी असा महामायेचा मनात आले. तिने वाहकांना पालखी शालवनात उतरण्यास सांगितले व प्रतीक्षा करण्याची आज्ञा केली. महामाया पालखीतून उतरली आणि एका भव्य शालवृक्षाकडे गेली. मंद मंद सुगंधित वारा सुगंधित वारा वाहत होता आणि वृक्षाच्या शाखा वर खाली झुलत होत्या. महामायेला त्या वृक्षाची झुलणारी एक शाखा पकडण्याची इच्छा झाली. संयोगाने त्या वृक्षाची एक शाखा महामायेच्या हाती सहज येऊ शकेल एवढी खाली आली. महामायेने टाचा उंचावून ती शाखा धरली. शाखेने त्वरित वर झोका घेतला. त्याचबरोबर महामाया एकाएकी वर उचलली गेली. या आघाताने महामायेला प्रसव वेदना होऊ लागल्या. शालवृक्षाची शाखा हाती असतात महामायेने उभ्या उभ्याच पुत्राला जन्म दिला. पुत्राचा जन्म ख्रिस्तपूर्व पाचशे त्रेसष्ट साली वैशाख पौर्णिमेच्या दिवशी झाला. शुद्धोधन आणि महामायेचा विवाह होऊन बरीच वर्ष लोटली होती, परंतु त्यांनी त्यांना संतती नव्हती. जेव्हा त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाला तेव्हा शुद्धोधन त्यांचे कुटुंब समस्त शाक्यांनी पुत्रजन्माचा सोहळा मोठ्या आनंदाने थाटामाटात साजरा केला. पुत्रजन्मासमयी कपिलवस्तूवर राज्य करण्याची शुद्धोधनाची पाळी होती, म्हणूनच त्याला राजा म्हणून संबोधले जात असे. स्वाभाविकच पुत्राला राजपुत्र म्हटले जाऊ लागले. यानंतर असित मुनींचे आगमन. बालकांच्या जन्मसमयी बालकाच्या जन्मसमयी असित नावाचे महामुनी हिमालयात वास्तव करीत होते. असित मुनीने ऐकले की स्वर्गातील देवता बुद्ध नावाचा घोष करीत आहेत आणि त्यांचा प्रतिध्वनी आज समंतात घुमत आहे. त्यांना असे दिसले की स्वर्गातील देवता आनंदाने नाचत बागडत प्रसन्नतेने आपले वस्त्र प्रावरणे झुलवीत विहार करीत आहेत. त्यांनी विचार केला की ज्या भूमीत बुद्धाला ज्या भूमीत बुद्ध जन्मला त्या स्थानी जाऊन जर मी त्यांचा त्या स्थानाचा शोध घेतला किती होईल, किती बरे होईल. आपल्या अंतःकरणा अंतचक्षूंनी संपूर्ण जंबूद्वीपाचा शोध घेतल्यानंतर असित मुनींना असे दिसले की शुद्धोधनाच्या घरी आपल्या दिव्य तेजाने चमकणाऱ्या एका बालकाने जन्म धारण केला आहे आणि या बालकाचा जन्म हेच या देवतांच्या प्रसन्नतेचे उचंबळून येण्याचे कारण आहे.
त्यानंतर महान असित मुनी उठले आणि त्यांनी आपला भाचा नरदत्त यासह शुद्धोधनाच्या राजप्रसादाकडे प्रस्थान केले आणि राजप्रसादाच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन उभे राहिले. महान असित मुनींना असे दिसले की शुद्धोधनाच्या राजप्रसादाच्या प्रवेशद्वाराजवळ मोठा जनसमुदाय एकत्र आला आहे. म्हणून असित मुनी द्वारपालकाजवळ जाऊन म्हणाले, हे द्वारपाला, राजाला सूचित कर की प्रवेशद्वारी एक तपस्वी उभा आहे. द्वारपाल राजाकडे गेला आणि हात जोडून प्रार्थनेने स्वरात म्हणाला, हे राजा, एक वयोवृद्ध तपस्वी आपल्या दारी उभे आहेत. त्यांनी आपणास भेटण्याची इच्छा व्यक्त केली आहे. राजाचे असित मुनीसाठी आसन सिद्ध केले आणि द्वारपालाला म्हटले, त्या तपस्व्याला आत येऊ दे. त्यानुसार द्वारपाल बाहेर येऊन असित मुनींना म्हणाला, मुनिवर कृपया यावे. त्यानंतर असित मुनी राजा शुद्धोधना शुद्धोधनाजवळ जाऊन उभे राहिले आणि त्यांनी राजाचा विजय असो, राजा चिरायू हो, राजा न्यायाने आणि नीतीचे राज्य करो असे आशीर्वाद आशीर्वचन दिले. त्यानंतर शुद्धोधनाने आदराने असित मुनींना साष्टांग प्रणिपत केला आणि त्यांना आसन ग्रहण करण्याची विनंती केली. मुनींना प्रसन्नतेने आसन ग्रहण केल्यानंतर शुद्धोधन म्हणाला, हे मुनिवर, मी आपणास यापूर्वी कधी पाहिल्याचे आठवत नाही. आपल्या आगमनाचा हेतू काय? आपल्या येण्याचे प्रयोजन काय? त्यानंतर असित मुनी शुद्धोधनाला म्हणाले, हे राजा, तुला पुत्ररत्न प्राप्त झाले आहे. त्यांच्या दर्शनाची अभिलाषा हे माझ्या येथे येण्यास निमित्त आहे. शुद्धोधन म्हणाला, हे मुनिवर, पुत्र निद्राधीन आहे. काय आपण क्षणभर थांबू शकाल? मुनी उद्गारले, हे राजा, अशा दिव्य विभूती फार काळ निद्राधीन असत नाहीत. अशा दिव्य विभूती स्वभावतःच सतत जागृत असतात. त्यानंतर मुनीविषयी अनुकंपा वाटल्याने बालकाने आपल्या आपण जागे असल्याचा संकेत दिला. बालक जागे झाले आहे हे पाहून शुद्धोधनाने बालकाला आपल्या दोहो करानी व्यवस्थित सांभाळले आणि मुनिवर पुढे प्रस्तुत केले. असित मुनींनी बालकाला डोळे भरून पाहिले. त्यांना ते बालक दिव्य पुरुषाच्या बत्तीस लक्षणांनी युक्त आहे असे दिसले. त्याचबरोबर त्यांना त्या बालकाला दिव्य पुरुषाच्या ऐंशी अनुलक्षणेही प्राप्त आहेत असे दिसले. मुनिवरांना असे दिसले की बालक शक्र किंवा ब्रह्म यांच्यापेक्षाही दैदिप्यमान आहे. बालकाचे तेजोवलय त्यांच्यापेक्षा हजारो पटीने अधिक प्रकाशमान आहे. त्यानंतर मुनी अमर वाणी उद्गारले, हा जो पुरुष इहलोकी अवतरला आहे तो अलौकिक आहे, सत्य आहे. त्यानंतर मुनिवर आपले आसन सोडून हात जोडून उभे राहिले.
त्यांनी बालकांना त्यांनी बालकाच्या चरणी साष्टांग दंडवत घातले आणि बालकांना प्रदक्षिणा घातली. त्यानंतर त्यांनी बालकाला आपल्या हाती घेतले व ते ध्यानस्थ उभे राहिले. असित मुनींनी सर्वपरिचित प्राचीन भविष्यवाणी आठवून झाली. दिव्य पुरुषाच्या बत्तीस लक्षणांनी युक्त अशा गौतमासारखा महापुरुषाच्या जन जीवनाला दोनच मार्ग असतात, तिसरा नसतोच. गृहस्थ म्हणून जीवन जगला तर तो चक्रवर्ती राजा होईल, पण ग्रहत्याग करून जर प्रवज्जा स्वीकारली तर तो सम्यक संबुद्ध होईल. असित मुनींना दृढ विश्वा विश्वास होता की हे बाळ गृहस्थ जीवन स्वीकारणार नाही. बालकाकडे पाहून मुनिवर रडू लागले. त्यांच्या नेत्रातून अश्रू गळू लागले. त्यांनी दुःखाने दीर्घ श्वास सोडला. मुनिवर अश्रू गाळीत आहेत, दुःखाने निश्वास सोडत आहेत हे शुद्धोदनाने पाहिले. मुनिवरांना दुःख दुःखातिरेकाने अश्रू गाळताना पाहून राजाने राजाच्या देहाचे अणु रेणू शहारले. अत्यंत व्यथित अंतःकरणाने शुद्धोदन असित मुनी म्हणाले, हे मुनिवर, आपण या आपण का अश्रू गाळत आहात? आपण का दुःखी होत आहात? आपल्या व्यथा वेदनांचे कारण काय? माझ्या पुत्राचे भवितव्य तर निर्विघ्न आहे ना? यावर असित मुनी उद्गारले, हे राजा, मी बालकासाठी दुःखी नाही, बालकांच्या भवितव्यात काहीही विपरीत नाही, परंतु मी माझ्याकरिता अश्रू गाळीत आहे, मी माझ्याकरिता दुःखी होत आहे. परंतु का? शुद्धोदनाने पृच्छा केली. असित मुनी म्हणाले, मी वृद्ध आहे, माझे वय झाले आहे, बालक बुद्ध होणार यात शंका नाही. हे बालक सम्य सम्यक संबुद्ध पदाला निश्चितच प्राप्त होणार आहे. बुद्धवत बुद्धत्व प्राप्त झाल्यावर लोककल्याणासाठी धम्मचक्र प्रवर्तन करणार. हे धम्मचक्र प्रवर्तन यापूर्वी कोणीही केले नाही. हे बालक लोककल्याणाचा आपला सद्धम्म जगाला सांगणार. जे सद्धम्म जीवन, जे धम्मज्ञान बुद्ध घोषित करणार आहेत ते आधी कल्याणकारी, मध्य कल्याणकारी आणि अंतिम कल्याणकारी असेल. हे शब्द आणि अर्थ यांच्या दृष्टीने परिपूर्ण असेल, ते पवित्र असेल, ते संपूर्ण असेल. ज्याप्रमाणे औदुंबराला कधी काळी क्वचितच पुष्प येते, त्याचप्रमाणे अनंत युगानंतर या भूतलावर श्रद्धेय बुद्ध अवतरतात. हे राजा, हे बालक बुद्धत्व प्राप्त करेल, सम्यक संबुद्ध पदाला प्राप्त होईल, यात शंका नाही. बालक बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर अनंत प्राणीमात्रांना या दुःखमय भवसागरातून पलीकडे जेथे सुख शांती समाधान असेल तेथे घेऊन जाईल. परंतु मी बुद्धांना पाहू शकणार नाही. माझ्या अश्रू गाळण्याचे, माझ्या दुःखाचे हे राजा हेच कारण आहे. हे माझी श्रद्धा सुमने या बुद्धांना अर्पण करू शकणार नाही. त्यानंतर राजाने मुनिवर आणि त्यांचा भाचा नरदत्त यांना यथोचित भोजन व वस्त्रदान केली आणि मुनिभवनी प्रदक्षिणा घातली. त्यानंतर असित मुनी नरदत्तला म्हणाले, नरदत्त, जेव्हा तुला समजेल की बालक बुद्धत्वाला प्राप्त झाले तेव्हा त्यांच्याकडे जा व त्यांच्या धम्माला शरण जा.
यातच तुझे कल्याण आहे. एवढे बोलून असित मुनींनी राजाचा निरोप घेतला आणि आपल्या आश्रमाकडे प्रयाण केले. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आज आपण इथेच थांबूया. परत भेटूया पुढील भागामध्ये. महामायेचा मृत्यू, बालपण, शिक्षण आणि मुलांचे पाय पाळण्यात दिसतात इतर भागासह. आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.